काय हेच दे चिमटा दे चिमटा.
आणि मित्रांनो चिकन टाकलेला आहे मस्त पैकी.
मित्रांनो पहिलाच आपल्याला चिंबोरा भेटलाय, साईज पण चांगली आहे, एकदम लाल फडक. मित्र आई वाडा
चावलेला आहे.
साईडला करत जायचा.
डबल याला टोपी नाही आहे, डबल जाय ना डबल.
मस्त रस्ता होता आपला जेवणासोबत. किती जेवशील?
भरपूर एवढा जेवणार आहे मी आता, दबवणार आहे मस्त.
एवढा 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 मी जेवणार आहे. काय टेस्ट मस्त, लाजवाब, कडक, एकदम कडक. सो लास्ट लास्टला सीन बघा काय झालाय, गाडीतला पेट्रोलच संपला आपल्या एका गाडीतला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा गावची पोर या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण एकदम भन्नाट प्लॅन केला आहे. आज आपण चाललो आहे खरपामध्ये, तर पार्टी करायसाठी चाललो आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण तंदुरी लावणार आहोत आणि फिशिंग पण तुम्हाला पाहायला मिळेल त्यामध्ये. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा मित्रांनो, भेटू आपण पुढे. मित्रांनो चिकन साफ करतो आपण, मोठे मोठे पीस आहेत ते तोडायचे पण आहेत, ते चरबी इरबी पण आहे, घाण पण आहे. तर आपण तंदुरी करायची आपल्याला, थोडीशी तंदुरी करायची आहे आणि थोडे पीस बारके करून आपल्याला जेवणासाठी पण करायचं आहे, थोडा सुका खायला कसा मस्त मजा पण येईल. सगळी तयारी झालाय मित्रांनो, सगळे टाकाटाक झालाय, त्यामध्ये गोण भरताव आणि डायरेक्ट आता भेटू आपण समुद्रावर.
नमस्कार, चला गुड लक.
आता आपली सगळी तयारी झालाय, आता आपण चाललो निघालोय. टोटल चार गाड्या आहेत, हे आपली पब्लिक आहे, एवढे जण येणार आहेत आपल्या सोबत. फायनल मित्रांनो आपण समुद्रावर पोहोचलेलो आहोत. आपल्या स्पॉटवर जायचं आपल्याला आता समुद्रामधून. अर्धे बहुतेक पोरं पुढे गेलेत, जवळजवळ आपण मित्रांनो अकरा ते बारा जण आहोत. मित्रांनो फायनली आपण स्पॉटवर पोहोचलेलो आहोत. तर अर्धे फाटी गोळा करायला गेलेत, तर अर्धे मच्छी बघायसाठी गेलेत.
राईस बघ कशात ना
आपला सामान सर्व, पाण्याची बॉटल, चिकन विकन सगळं टोटल आणलेलं आहे. एकदम फुल नाईट मित्रांनो, बघू शकता खरपामध्ये आपण आलोय. पूर्ण काल
फोन आली इकडनं डायरेक्ट बॅटरी लावून.
आणि ही बघा फलटण आपली फाटी गोला करून घेऊन येतात.
हा पहा निखिल मेस्त्री, निलेश मेस्त्री.
तर आपल्यासोबत आहे निखिल मेस्त्री, निलेश मेस्त्री, करण जासूद आणि तो कोण आहे विश्वजित ठाकूर. तर पहिला आपल्याला आता मच्छी बघायसाठी जायचं आहे. तर मित्रांनो एक लोचा झाला, आपण मच्छी फ्राय करणार होतो आणि फ्राय करायसाठी मेन गोष्ट आपण विसरलो ते म्हणजे तवा.
आपण शिब्यावर करू.
तर एक जण मागून येतोय, त्याला कॉल करतो, आता बघतो तो घेऊन येतो का.
शिबीवर.
तो एकटा याला घाबरतो शुभम, बघूया.
हा पहा मित्रांनो शुभम.
आणि दिवाळीच्या करंजा खात असं ना करण. मित्रांनो हे आपले चुले आहेत, कायमस्वरूपीचे चुले आहेत. जवळजवळ तीन ते चार वर्ष मित्रांनो इथंच पार्टी करताना चुले अजूनपर्यंत हल्लेत नाही, जागच्या जागेवरच आहेत.
बंद काय बघ, जुना विला आहे जुना.
दोन असला आपण दोन कौलं लावतो इथे, दोन्ही चुले इथेच आहेत. अरे खरं आपली तार पण असेल इथे कुठेतरी.
ही मध्ये दगड काय, ही का मध्ये दगड आलाय चुल्याच्या?
दोघ जण इथं तयारी करत आहेत. आपला आता मस्त काही राईस बनवतील आणि रसाला बनवायचा आहे थोडासा जेवणासाठी लास्टला, आणि बाकीचे
हा बनवला असता
ते आपली चुली दाखव.
बाकीचे सर्व मच्छीला जाणार आहे.
किती श्वास चांगला असता तो.
तर आम्ही आणि मी मच्छीला चाललोय, तिकडं राज आणि साहिल मच्छीसाठी गेला, इकडं विश्व आणि निखिलला मच्छीसाठी गेला. बघूया काय काय मच्छी भेटत आहे. मच्छी काहीतरी भेटले तर नक्की तुम्हाला दाखवू. चला ना मित्रांनो, तिवरामध्ये चिंबोर भेटायचे बरेच चान्सेस असते. बघूया आपल्याला चिंबोर वगैरे भेटतंय का. मित्रांनो चिंबोर एक दिसलाय. ओके
हे हे बोलू नको, बोलू नको.
मित्रांनो, पहिलाच आपल्याला चिंबोरा भेटलाय. साईज पण चांगली आहे, कुर्ली आहे कुर्ली. मित्रांनो नांगा कसा घालायचं माहिती नसेल तर तुम्हाला दाखवतो नांगा कसा घालतात ते.
लाईट खाल
त्याची एक नक्की काढायची, यामध्ये घुसवायची, ह्या साईडची काढायची, असा दाबायचा एका बोटाने, त्यामध्ये बोट गेला तर खाल्लास, लपका काढण्याचे चान्सेस असतात. पिशवी
बंद करू, माझ्या खिशात आहे.
मित्रांनो पहिला चांगल्या साईजचा चिंबर भेटलाय, टाकूया आपल्या पिशवीत. आपण आखवी नाही आणलाय, बघूया आपण पुढे पुढे काय भेटतंय. टाकूया आपल्या आखवीत, बघूया आपल्याला काय काय भेटतंय अजून. हे असे आहे ना, अशा पाण्याच्या ह्याच्यात जागेत आहे ना भेटायचे जाम चान्सेस असतात मित्रांनो.
मित्रांनो हा बघा एक चिंबोरा.
अरे घातलाय बघ असं. तुके काढतंय, तोडतंय डायरेक्ट.
हम्म का
तुके तोडतंय. काय नांग लागेल कसे मित्र. आई चवाडा
चावलेला आहे.
आईला डुका तोडला ना चावला.
इथे दे, वरती दे. थांब. अच्छा हे केलं ना, चुंबरा टाकते.
जास्त गाय गेली का असं चावत.
हा बघा मित्रांनो चिंबोरा आहे.
तर हा एक चिंबोरा भेटला आपल्याला मस्त आहे. हा आपल्याला काय नाही करू शकत, चावू नाही शकत. भांडण करताना तुटलाय म्हणून बोलतो मित्रांनो, जास्त भांडण नको करत जाऊ, अशा वेळी कायच नाही करता येत. हा बघा टाकू आपण आखवीत. मित्रांनो चांगला शेगडा आहे, बघूया भेटतंय काय. असं तर हाताने शक्यतो भेटणार तर नाही.
पण प्रयत्न चालू आहेत अभिचे
चांगले गंडवतात.
आणि त्याला उल्लू बनवतात.
एक भेटला, एक भेटला.
एक भेटलेला आहे,
काय घ्यायचं का नाही मित्रांनो?
जाऊ सोडून दे, सोडून दे.
बारीक साईज आहे, जीवनदान दिलं त्याला आपण आहोत.
हा बघा मित्रांनो
हा बोईट
केला
टाकला
सडकला.
आई भिजणार आहे मी मित्रांनो. आपल्या नाही मित्रांनो कांदे कापून करण भाईने एकदम रेडी ठेवलेला आहे सगळा.
हा बघ
कांदे कापलेत आणि ह्यांना ही मच्छी भेटले आणि आपल्याला हा चिंबोरा आणि तीन चार जवळजवळ चिंबोरी होती आपली आखरी हरवली.
चिंबोऱ्यांच्या नादात आकवीच गायब झाली आमची.
कोणाला?
शुभम आली.
अरे बापरे मित्राओ, खास मुंबईशी माणूस आलाय शुभम माली आणि गाडी त्याला चालवताना येतय. अरे बापरे, अक्षरशः शुभम माली
आलो आलो आलो.
कसा तरी आला गाडी चालवत. मित्रांनो बुंदा लावायचं काम चालू आहे इथं. हा कशासाठी लावतात बाबू, दोन शब्दात लांगा, हा कशासाठी लावतात
हे चिकन बनवण्यासाठी आपल्याला यायचं, कारण टोप काला नको व्हायला पाहिजे आणि तो धुताना लवकर निघण्यासाठी ते आम्ही बुंदा लावत आहोत.
बघू शकता. अशी माती घ्यायची आणि मस्त की सगळीकडे असं थापायचं असतं.
चला आता आपण बनवणार चिकन रस्सा.
वाटतं
कर करू थांब.
तर पहिला आपण मित्रांनो मस्त रसा करणार आहोत जेवणासाठी.
तेल पिशवी फोडली, त्याला भाकरी मारलं.
नंतर आपण तंदुरी वगैरे लावू. या खुब्या पण आणल्यात उकडीसाठी. बघा आपली गँग किती आहे.
अरे
बस कर रे पुरी वाटतस का काय?
बघ ना.
आणि ही बघा आमच्या शुभमची कढई, शुभमनी कढई आणलेली आहे.
आहे फ्राय करायसाठी त्याला तवा आणायला सांगितलेला त्याने.
लंगडीला सॉरी लंगडीला लंगडी
मित्रांनो काय आणलंय बघा या, यात फ्राय करायचा.
बघ
कांदा
कांदा कुठं आहे? कांदा कुठं आहे? मोठा इटला मग
एवढी मोठी वस्तू होती, मोठी.
हो
मला
कुकिंग साठी आहे, तिघ तिघ कुकिंग साठी.
कोकणीसाठी
चांगला होईल ना करण
मग एक नंबर.
बाबू?
हा
कसं होईल?
अरे मागचा कसा केला तर सगळे मसाले मिक्स टाकलेले, आता नाही तसा करायचा.
लसूण आहे का नाही? नको रे ए आता नको. लसूण काय ना
मागच्या वेळेला केलेला पूर्ण पाण्याच्या बॉटल संपवले सगळे, आणि दुसऱ्या दिवशी पण पाणी संपवला.
लसूण कशाला पेस्ट टाकलंय ना, आला लसणाची
एवढा त्यावेळी तिखट केलेला.
बाथरूम मधला
तू मेरे से प्यार करती है की नाही तू ये पता नहीं.
काय मुंबईच्या आलाय तर फोनवर बोलायला लागला.
दगड गरम असेल,
उलटी करतोय, इकडे गरम असत.
अशी लोटली तर चालेल गरम ती.
बस झाला, बस.
फिरा फक्त बस थोडी.
ओके, पन्नास खोके ओके.
ओके काय नाही, फाटे पुरतील ना आपले ना?
अरे धर
फाटे आणलेत भरपूर, फक्त पुरा पाहिजे, परत रानात फिरायला जायला लागेल नाही पुरले तर.
बोल.
मित्रांनो मसाला आलो घरी विसरून, तर मसाला आणाय गेले ते बघा हा स्टोव ठेवला साईडला आणि ते दोघं चालले मसाला आणायला.
आता फोन चाललाय.
आता ह्याच्यावर आपल्याला भात ठेवायचा आहे.
टोप कुठला याचा?
तू मेरे से प्यार करती है की नहीं बाद में? चलो भात रखो अभी.
ए भात करायला टोप
एक कॉल बेस आहे.
मित्रांनो तंदुरी मसाला बघू शकतो, तंदुरी मस्त लावून आणलाय मसाला, एकदम लाल भडक.
एवढं पण गावठी करू नको.
आईला हे वार्षिक
राईस आपण बासमती राईस घेऊन आलोय मस्तपैकी.
सुट्टा झाला पाहिजे तो.
सुट्टा घे, सुट्टा घे.
ते पण टाक.
आणि हा
विसूला भारी काम दिलाय इथं बघा मित्रांनो,
हा तुला पिशवी धरायला फोन
तेलाची पिशवी धरायला जवळपास एक तास व्हायला तर तेल पिशवी धरूनच आहे.
तेल टाकू दे त्याच्यात.
आणि इकडे भाताची तयारी चालू आहे.
पाणी बघ सफेद सफेद
ते जास्त नाही धुवायचे,
का चव जात.
त्यांची चव जात.
चव जात.
हो.
आणि तंदुरीची विस्तू पेटवलेली आहे.
आपला जिरा पण टाकतात, खडा मसाला टाकतात,
करण पेटल ना?
पेटली.
किती उशीर राहील?
किती उशीर राहील म्हणजे
पाटी येतील तशी राहील.
पाठी आणायला बाजूला
आम्ही तर निकारे हे आणलेले,
इकडे आपण भात ठेवलाय.
निकारे पण असतील घरी शवंचीच.
झालेली आहे.
मित्रांनो तंदुरी पाहू शकता तुम्ही कसली क्लासिक. आपलं मटेरियल बघायला तर भरपूर आहे मित्रांनो. हे दाखवा ना किती आपले, बघ कसलं भारी वाटतंय.
बराच आहे.
कलर बघा एक नंबर आलाय आणि टेस्ट पण एकदम क्लासिक लागणार आहे टेस्ट.
ए बाबू पाठी बघ, पाठी बघ. या दुसरा चिमटा कुठं आहे?
खूप आहेत आपले करण जासूद आणि आन्या. त्यातनं तुम्ही खाशीव किती
तुम्ही लांब राहिले तर जाम
नाव आपले पब्लिक यायचे अजून दोघं जण.
इकडे करायचे थोडे ते शिजतील ना तसे इकडे साईडला करत जायचं.
टोपीवाले आहेत ते कुठला पण दे डबल.
मित्रांनो पुन्हा एकदा एक लोचा झालेला आपला. आपण या भाताच्या टोपाला बुंदाच नाही दिलाय, पुन्हा एकदा आपण तो टोप काढायचा आहे. शिवम काय रिएक्शन आहे?
काय
तेल लावायचा जुगाड बघा मित्रांनो.
कुठे गेलाय?
बघू शकता तुम्ही, खा झालेले आहेत तयार आपले आता.
फोन करणार चिकन बादशाह. हा
हे पहा, हे खायला घेतले सर्वांनी.
अभि चिकन कोण करणार आहे बादशाह मोठा? बस झाले टाकू.
मित्रांनो चिकन झालेलं आहे तंदुरी आपली.
अरे बारा वाजून
ग्रुप वर टाक. आणि कसला पहिला झालो आणि त्याची
टेस्ट बघायला तर एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो. जसे आपण विकत घेतो तंदुरी जवळजवळ ती तुम्हाला फुल भेटत तीनशे चारशे रुपयाचे.
युट्यूब गेला
शंभर रुपये चिकन आणा, एक नंबर ओके मध्ये काम करा, पैसे वाचवा. एक नंबर झाला चिकन मित्रांनो.
नाही खवाडे बघ, पीस पडलं तिकडे.
दुसरी परवट दुसरी परवट पण एका आणि हा इथे एक पडला खाली.
कुठं आहे
नुसते पीस पाडतात, झाले लय रुंद आहे.
राजेश मेस्त्री तर भात बनवत असताना राज होईल ना,
शंभर टक्के भाई.
आग व्यवस्थित कर.
जरासा पाणी कमी पडला.
तू घे सोबत, तू घे.
आता राहिलाय तो एवढाच बाकी राहिलाय.
अरे मी ताब्या घेऊया, ताब्या घेऊया.
अरे केसा हुरपाडली माझी पायाची कंडिशन.
तीन वेळा जवळजवळ तीन पाच तीन वेळा होईल.
हात पण घे.
फिश पण मस्त अर्थ सगळं ते सुटलं.
पोराव इकडे बघा काय जुगाड झालाय. टोपांची कमतरता,
असं ढवून जात.
कांदा ग्रेव्ही.
काय टाकायचं होता त्यात अजून?
काय नाही हे गरम काय हेच जे चिमटा रे चिमटा.
आणि मित्रांनो चिकन टाकलेलं आहे मस्त पैकी. आता पंधरा वीस
तो बघ
अरे तो पण मसाला घे ती पारातीतला करण.
मिनिटं थांबायचा आणि नंतर भात खायचा.
ढवाल ढवाल जरासा.
काय रे
असं काहीतरी वाटतंय.
मागच्या पण चांगला
तो घे सगळा ग्रेव्ही ती
डिश मध्ये
भाऊ बघू रस्सा.
हा पिक्चर भेटल.
अरे
मस्त रस्सा होतोय आपला जेवणासोबत. कारण पोट भरला का नाही?
हो
आणि पोट भरला तंदुरी खाऊन?
एक नंबर मजा आली.
जेवणारच का नाही?
मग जेवायला पाहिजे.
शुभम जेवणारच का नाही? बाबू किती जेवशील?
मी जाऊन आलाय, थोडासाच जाईल.
राज
अरे दमभर खाणार आपण तर.
साहिल किती जेवशील?
भरपूर एवढा जेवणार आहे मी आता, दबवणार आहे मस्त पैकी.
एवढा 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 मी जेवणार आहे.
इथं चाललाय काय हे करतात काय?
इथं परिस्थिती काय आहे आणि करताव काय तुम्ही?
आम्ही आमची आम्ही आमची तंदुरी केली ना खायला घातली, आता गेम खेळू, बाकीचे बघतील.
आमचा काम झालेला आहे, आता आम्ही गेम खेळतोय.
तिकडे विसूची मस्त चिकनला उकल आलाय, एकदम क्लासिक कलर इलर आलाय, टेस्ट एक नंबर आहे.
माझे तर कॅमेरा नको फिरव.
तू का आमचा बाबू खास लोणावल्याशी आलाय आणि हे फ्री फायर लवर. फायनल मित्रांनो आपला रस्सा वगैरे झालाय, आता जेवायची सुरुवात करू आपण लगेच.
कोथिंबीर
मस्त असं सुका केलाय चिकन बघा मस्त असं लाल भडक. यांचा काही गेम झाल्याशिवाय काय जेवू शकत नाही.
आणि आम्ही इथे सकाळला बसलेलो आहोत.
हे मस्त असे शकायला बसते. थंडी खूप पडते मित्रांनो, दव पडतंय.
खूप सारी थंडी आहे.
दाखवा दाखवा
<laughs>
मित्रांनो, चिकन डिनर मारलाय आत पहिला.
पहिलाच गेम.
आता ह्यांना गरज नाही जेवायची मला तर वाटतंय. काय रे जेवशील का नाही? बस ना आता नका.
तो आम्ही उद्या त्याला ठेवलाय.
तुला पाहिजे वरती जा माल्यावर.
जेवायची तयारी झालाय पूर्ण, सगळे पंगत बसले आपले.
ग्लास
ग्लासावर ग्लास, ग्लासावर
मस्त की राईस. सांगते माझे नंबर
तुम्हीच वाचला.
अरे गप जावा.
कोणता लागला?
कारण कशी टेस्ट आहे
एक नंबर कडक.
असे बाबू?
काय माहिती कसं झालंय,
बघ हा चाक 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 समोरच होऊन जाते.
टाकलाय नाही त्याने अजून.
मी काय सांगू.
कसं झालंय सांग.
त्यानेच बनवलाय, तो सांगणार नाही, दुसऱ्यांना विचार.
हा ते पण आहे. आणि आहे काय टेस्ट?
लाजवाब.
कडक.
एकदम कडक.
इसू
मला बोलून नको.
केली खाऊन आलाय तू.
त्याला बोल केल्याची चव
त्याला
मस्त झालंय,
कैलास
तिला सांग
मस्त झालंय, कडक झालंय एकदम. जेवायला मजा येणार आहे.
दाखव जेवण दाखव.
चायला झिंगल्यासारखं बोलतो.
मस्त जेवण वाढलंय निलदानी, तर बघूया आपण टेस्ट कशी आहे ते.
फिरव फिरव.
पाणी वाढण्याचं काम निलदा करत आहे.
निखिला काय ते सांग, बाराचं सांग, मला माहिती नाही.
मित्रांनो जेवण बिवण आपलं झालेलं आहे. तिकडे पोरं काही जण शकतात तर काही जण भांडी घासतायत. बघा भरतीच्या पाण्यात.
पाणी आहे म्हणून का वाटत नाही, तर पाणी आपण आणलेलं तर पूर्ण संपलेलं आहे, थोडासाच राहिला यामध्ये पाणी. आपला समुद्राचा पाणी आहे ढीगभर म्हणून का वाटत नाही भांडी ढीग घासायला. लाटा बघू शकतो किती मारतात समुद्रात. आता आपलं बघायला तर घरी जायचे रट आहेत पूर्ण, कारण पूर्ण आपण तिथून आलो तिथे रोडवर पूर्ण पाणी आलं असेल. तर थोडा उशीर एकाच तास इथं थांबायला लागेल आपल्याला, पाणी जरा खाली जायची वाट बघायला लागेल. तर पार्टी आटपलेली आहे इथेच. तर व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर साफसफाई चालली आहे सगळी, घरी जायची तयारी चालली आहे. तर मित्रांनो आपण आता घरी जायला निघालोय आणि व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. तर व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता पेट्रोल संपलेल्या गाडीला धक्का मारणं ते एका पायाने.
व्हिडिओ आपण एंड केलेली.
पण हा बघा आता.
लास्ट लास्टला सीन बघा काय झालाय, गाडीतला पेट्रोलच संपला आपल्या एका गाडीतला.